कल्पना करा, 60 वर्षांपासूनची मैत्री, एकत्र शाळा, एकत्र कॉलेज, पुढे आयुष्यातले असंख्य क्षण सुद्धा एकत्रच घालवलेले. लोक म्हणतात जग बदललं तरी खरी मैत्री कधीच बदलत नाही. पण कोल्हापूरमध्ये घडलेली घटना याच्या अगदी उलटी आहे. कोल्हापूरच्या देवकर पाणंद इथे एका 73 वर्षाच्या रिक्षा चालकाचा त्याच्याच जिवलग मित्रानं खून केला. कारण फक्त एक शिवी. हो, फक्त एका शिवीने 6 दशकांची मैत्री तुटली आणि रक्तरंजित शेवट झालाय. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहू. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सकाळची वेळ होती. कोल्हापूरच्या हनुमान नगर भागातल्या रस्त्यांवरती नेहमीसारखीच वर्दळ होती. लोक आपापल्या कामाला निघालेली होती. तितक्यात हवेत धुराचे लोट पसरताना दिसले. काळसर जळल्याचा वास येणारा तो धूर होता. बघता बघता तो धूर वाढत होता. लोकांची गर्दी जमायला सुरुवात झालेली होती. म्हणून थोडंसं जवळ जाऊन बघितलं तर 73 वर्षीय रिक्षाचालक मोहन सूर्यकांत पोवार यांच्या घरातून तो धूर निघत असल्याचं लक्षात आलं. पहिल्यांदा कदाचित गॅस लीक झाल्यानं धूर निघत असेल असं लोकांना वाटलं, पण दरवाजा उघडून आत पाऊल टाकताच जे दृश्य डोळ्यासमोर दिसलं त्याने लोकांचा श्वासच रोखला. खोलीच्या मधोमध मोहन पोवार रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. गळ्यावरती धारदार शस्त्राचे खोल वार, कपाट, भिंत, जमिनीवरती रक्त उडलेलं, गादी, कपडे आणि पुस्तकं आगीच्या ज्वाळांनी भस्मसात होत होती. जणू एखादं रणांगण तयार झालेलं होतं. पुढे लोकांनी लगेचच पोलिसांना कळवलं. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अधिकारी, गुन्हे शाखा, वरिष्ठ मंडळी या सगळ्यांनी जागा ताब्यात घेतली. तपास सुरू झाला. सुरुवातीला या हत्येचं नेमकं कारण कोणालाही माहीत नव्हतं, कारण परिसरामध्ये पोवार हे सगळ्यांचेच लाडके होते. गरजूंच्या मदतीला धावणारे, रुग्णांना रात्री अपरात्री रिक्षातून दवाखान्यात घेऊन जाणारे, मुलांना आधार देणारे. त्यात नुकतंच हनुमान तरुण मंडळानं त्यांचा ज्येष्ठ नागरिक म्हणून सत्कार सुद्धा केलेला होता. आणि त्यामुळे अशा माणसाचा खून आणि तोही इतक्या निर्दयी पद्धतीने कुणी केला असेल असा प्रश्न तिथल्या सगळ्याच लोकांना पडू लागला. बघता बघता पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला. सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि त्यात जो चेहरा दिसला त्याने सगळ्यांच्याच अंगावरती काटा आला. तो माणूस परका नव्हता, तो होता मोहन पोवार यांचा जिवलग मित्र चंद्रकांत केदारी शेळके. वय वर्ष 73, 6 दशकांपासूनची नाळ, शाळा कॉलेजपासूनची सोबत, सुखदुःख वाटून घेतलेला मित्र आणि आज त्यानेच हा रक्तरंजित शेवट घडवला होता. त्या सकाळी चंद्रकांत शेळके नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला गेलेले होते. मार्ग बदलून ते थेट पोवारांच्या घरी पोहोचले. घरातल्या दारात रिक्षा दिसली आणि ते सरळ आतमध्ये गेले. चल चहा करूया म्हणत पोवारांनी त्यांना आत घेतलं. दोघे बसले, गप्पा सुरू झाल्या. जुन्या आठवणी, शाळेतले दिवस, एकत्र घालवलेला वेळ, 60 वर्षांची मैत्री डोळ्यासमोर उभी राहिली. पण गप्पांच्या ओघात अचानक वाद पेटला. एका शिवीने वातावरण पेटलं. आईवरून दिलेली शिवी, एवढंच छोटंसं कारण, पण तेवढ्यातच शेळकेंचा चेहरा लालबुंद झाला, राग अनावर झाला आणि त्यांनी हाताशी असलेला लोखंडी पाईप उचलला आणि पोवारांवर वार केला. पाईपच्या प्रहारांनी पोवार थरथर कापू लागले. तरी सुद्धा शेळकेंनी हार मानली नाही. जवळच ठेवलेला चाकू उचलला आणि पोवारांच्या गळ्यावर निर्दयीपणे वार केला. क्षणात रक्ताच्या धारांनी खोली लाल झाली. झटापटीत शेळकेंनी वायर ओढली. लगेचच शॉर्ट सर्किट झालं. ठिणग्या उडाल्या आणि खोलीत आग लागली.
गादी, कपडे, पुस्तकं भडकू लागली. धूर खिडक्यांमधून बाहेर येऊ लागला आणि सगळं रहस्य हळूहळू उघड होऊ लागलं. दरम्यान पोलिसांनी शोध सुरू केला. सीसीटीव्हीमध्ये शेळके दिसलेले होते. अंगावरती रक्ताचे डाग होते. ते देवकर पाणंदच्या दिशेने चालत जात होते आणि म्हणून पोलिसांनी थेट शेळकेंचं घर गाठलं. पोलीस त्यांच्या घरापर्यंत पोहोचले. त्याचवेळी शेळके स्वतःचे रक्ताने माखलेले कपडे धुत होते. हे बघताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. सुरुवातीला ते चुकवाचुकवी करू लागले होते, पण काही वेळानंतर त्यांनी सगळं मान्य केलंय. हो, मीच मारलं मोहनला. शेळकेंची ही कबुली सगळ्यांच्या अंगावरती काटा आणणारी होती. 6 दशकांची मैत्री आणि शेवट फक्त एका शिवीमुळे. विश्वास ठेवावा की नाही? पवारांनी जेवढं समाजासाठी दिलं, मदत केली, त्यांचं आयुष्य दुसऱ्यांच्या सेवेत घालवलं, त्यांचा अंत एवढा भयानक का व्हावा, असे प्रश्न लोकांना पडू लागले. मोहन पवार यांचा मुलगा पुष्कराज त्या दिवशी सकाळी कॉलेजला गेलेला होता. वडिलांचा खून झाल्याची बातमी त्याला कळताच तो धावत परतला, पण खोली सील होती. आत कोणालाही जाऊ देत नव्हते. मला माझ्या वडिलांना पाहू द्या, त्यांनी काय चूक केलेली होती मला सांगा, असा त्याचा आक्रोश सगळ्यांना रडवून गेलेला. स्वतःच्या वडिलांना शेवटचं पाहण्याची संधी सुद्धा त्याला मिळाली नाही. मंडळी, या घटनेनं फक्त एका कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं नाहीये, तर संपूर्ण समाज हादरवून गेलेला आहे. मैत्री म्हणजे विश्वास, आपुलकी, सोबत, पण एका क्षणाच्या रागाने, एका शिवीमुळे तो विश्वास चिरून टाकला गेला. हा खून फक्त एका माणसाचा नव्हता, तो होता 6 दशकांच्या नात्याचा, विश्वासाचा आणि समाजाच्या भावनेचाही खून. मोहन पवार यांच्या आठवणी आजही लोकांच्या डोळ्यात ताज्या आहेत. रात्री अपरात्री रुग्णांना दवाखान्यात पोहोचवणारा, शेजाऱ्यांच्या लहान सहान गरजांना मदत करणारा, आपुलकीने वागणारा रिक्षाचालक, त्याला सगळे आपला माणूस मानायचे आणि हाच आपला माणूस एका जिवलग मित्राच्या रागाचा बळी ठरला. मंडळी, ही गोष्ट एक शिकवण देते. कधी कधी आयुष्यभराचं नातं एका क्षणात तुटतं आणि रागाच्या भरात घेतलेला निर्णय आयुष्यभराची पोकळी निर्माण करून जातं. यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.